शास्त्राचं कसा वापर करायचा ते सांगतेय मी. तर आपण काही दोघीजणी कोणी येणार होते मुंबईवरून, म्हणून मग साडे दहाला वेळ ठरवले की आरामात या, कशाला नेहमी सारखं सकाळी साडेआठला सुरू करायचं, कारण राहणारच आहे, सव्वीसला भाग दोन करणार आहेत. मग साडेदहा वेळ ठीक आहे म्हटलं, या तुम्ही निवांत, साडेदहाला सुरू करू, कारण खास त्या दोघींसाठी हा कार्यक्रम डिझाईन झाला आहे, लांबच्या लोकांसाठी. मग झालं साडेदहा वेळ, बरोबर साडेदहाला सुरू झाला कार्यक्रम. ॲक्च्युली मग या बॉम्बेकरांनी ठरवलं की नाही रात्रीच येऊन बसू आणि मग सकाळी ते अवेलेबल होणार होते. मग माझ्या मनात विचार आला की आता हे रात्रीच येणार आहेत, चार पाच दिवसापूर्वी कळलं तर आपण सकाळी लवकर घेऊ नेहमीप्रमाणे साडेआठला सुरू करू, साडेआठला नऊला जास्तीत जास्त. तर मी नाही घेतला तो निर्णय, का तर म्हटलं जाऊ दे, राहणारच आहेत सगळे, तर काही हरकत नाही. मग त्या येणार होत्या पंढरपूरच्या, त्या म्हणाल्या मला साडेदहा वाजतील यायला स्वारगेटला किंवा कात्रजला, म्हणून मी सकाळी शिफ्ट केला नाही. हे महत्त्वाचे ट्रान्झॅक्शन ऐका, तुम्हाला वाटतं मॅडम फार हे करतात का होतं, मग त्यांना आधी येणार, त्या म्हणे साडेदहाला येणार, मी काय सकाळी लवकर शिफ्ट केला नाही. का सकाळी लवकर शिफ्ट करायची खूप गरज होती, कारण अनुजा मॅडमना विचारलं तर त्या म्हणे पा साडेपाच सहालाच गाडी येणार आहे टोलनाक्याला. संपलं. या सविता गिरबिडे मॅडम आल्या डॉक्टर, त्या तर म्हणे मी साडेपाचला कात्रजला उतरणार आहे. अरे बापरे, म्हणजे हे लवकर येऊन बसणार आहेत, मग कार्यक्रम लवकर शिफ्ट करूयात, सगळेच साडेआठला आपण नेहमीप्रमाणे येऊ शकतो, साडेसात आम्ही तर आलोच आहे कात्रज चौकामध्ये, साडेसात ठरवलं पण साडेआठ झाले. पण कसे विचार असतात, मग लवकर शिफ्ट करायचं का नाही. त्या मॅडम साडेदहाला येणार होत्या, त्या भले रिपीट करणाऱ्या होत्या, भले रिपीट करणाऱ्या होत्या, पण मी डिसिजन नाही घेतला. म्हटलं जाऊ देत, साडेदहालाच ठेवू, हे लवकर येत आहेत अनुजा मॅडम, सविता मॅडम, मग आपण लवकर निघू, आपण लवकर निघू, अविनाश उशिरा निघेल, मग डब्याचं वगैरे घरून आणायचं ठरलं, कारण मग हे सुद्धा शक्य होतं ना थोडं उशिरा येणार असल्यामुळं. मला तेही बघायचं असतं, जेवण मग केटरिंगचं करायचं का घरचं अन्न चांगलं असतं, म्हणून मग मी ठरवलं चला अविनाशला उशिरा आणायचं तर अविनाश डबा प्रवीणा करेल, असं सगळं डिसिजन झालं. आणि झालं, लवकर काही शिफ्ट केला नाही आम्ही, करता नाही आला त्या मॅडममुळं, पण त्या मॅडमनी सकाळी मेसेज टाकला की मी उद्या येणार आहे. मग थोडीशी हळहळ अशी वाटते. त्याच्यामध्ये सातारकर दोघं आले की जे आज थांबणार नाही आहेत, म्हणजे त्यांच्यासाठी कव्हर करणं सगळं गरजेचं असताना सुद्धा त्या मॅडमसाठी मी शिफ्ट नाही केला.
बरं का, ऐका बरं का सगळ्यांनी, की ह्या हे पण अर्जंट आले मिस्टर स्वामी आणि या मॅडम सुषमा चव्हाण, त्यांना जायचंय पण तरी पण त्या मॅडम उशिरा येत आहेत म्हणून मी शिफ्ट केलं नाही. म्हटलं जाऊ देत, घेऊयात भरभर भरभर सगळं. आणि आल्या का त्या मॅडम? नाही आल्या. आत्ता ठरवलं सकाळी की मी उद्या येते. म्हणजे कसं आपण गोंधळ करतो, कितपत लेव्हलला ते गोंधळ होतात एका निर्णयाने. आपण रात्री कळवायला हवं होतं तरी आपण भराभरा सगळ्यांना बोलवलं असतं लवकर. आणि अमृता मॅडमना आणि रॉक्झी मॅडमना म्हटलं उशिरा या मग तुम्ही, हे सगळं होतं कारण त्यात काही काढायला आलेले आहेत. तर याच्यामध्ये मला काय म्हणायचं आहे, सगळं काही जरी केलं, सातारकर जरी नेहमीपेक्षा नेहमी आजही सातारकर लवकर आलेत तरी प्रोग्रॅम मात्र साडेदहाला सुरू झालेला आहे. मग हे शिकायचे, जे सर्वात आधी निसर्गात पेरतो ते होतंच. अनुजा मॅडमचंही तसंच झालं. अमृता मॅडमशी बोलताना अनुजा मॅडम म्हटलं काय तीन किलोमीटर जाते मी, येते चालत हायवेला उतरून. झालं, आपण जे बोलतो ते निसर्गात सोडतो. आणि मग मग आमच्या चुकीमुळे आम्ही पुढं आलो. त्यांनी ते हॉटेल बदललं नटराजचं पुढं. सकाळी मेसेज बघितला मी, ते लक्षात राहिलं नाही ऐन वेळेला मेसेज आल्यामुळं, कारण एवढी सगळी गडबड कात्रज चौकात होत होती. <laughs> त्याच्यात खूप गडबड झाली आहे कात्रज चौकात, एवढी नाही खूप <laughs> झाली आहे.
आम्ही पण तुमचे मेसेज वाचत वाचत चाललो.
मुद्दाम टाकाय म्हणजे ग्रुपवर बघतात ना. आणि मग काय झालं, अनुजा मॅडमला मागं सोडलं हॉटेलला कुठल्या, आणि आम्ही मात्र पुढं आलो. अनुजा मॅडमना चालतच यावं लागलेलं आहे बॅग घेऊन. जे निसर्गात सोडतं जे निसर्गात सोडतो तेच आपल्याला मिळतं. म्हणून नेहमी विचारपूर्वक आपण बोलायचं आहे. पहिलं आपला जो असतो ना विचार, तो फार महत्त्वाचा असतो. पहिला विचारच सगळे विचार करून घ्यायचा असतो. तर हे सगळं शास्त्र असं वापरायचं आहे, शिवसर्वोदय शास्त्र हे जास्त शिकायचं शास्त्रातून.